आठ जून दोन हजार या रोजी आपला जो अभयारण्याचा दर्जा आपल्या लोणारला मिळाला तो दर्जा आजही कायम आहे आज त्याला चोवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत हा वर्धापन दिन मी लोणारकर टीम गेल्या आठ वर्षापासून साजरा करत आहे आणि हा वर्धापन दिन खूप महत्त्वाचा आहे कारण लोणार जगप्रसिद्ध सरोवर आहे अभयारण्य आहे व त्याचा सर्व स्तरावर त्याचा वर्धापन दिन साजरा करावा शासन स्तरावर साजरा, साजरा करावा अशी एक मी लोणारकरची छोटीशी एक मागणी आहे ती मागणी पूर्ण व्हावी व वा पुढच्या वेळी जो आहे पंचवीसावा वर्धापन दिन हा मोठ्या उत्साहात साजरा व्हावा अशी आम्ही मागणी करतो धन्यवाद टाळ्या वाजवायच्या आपल्याला जोरात आणि स्माईल हां टाळ्या त्याचबरोबर मी लोणारकर टीमचा सातवा वर्धापन दिन देखील या ठिकाणी आजच्या दिवशी लोणारकर टीमच्या स्थापनेचा आज साजरा होत आहे होता पूर्ण आता बरोबर साहेब